Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुका दीड महिन्यावर येऊ- येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांनी लातूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. विशेषतः आज शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखांनी लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघावर दावा केला आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन दानी यांनी आज एक शिवसेनेची आढावा बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या मतदारसंघावर दावा केला आहे आणि आम्ही तयारीला लागलो आहोत असेही त्यांनी घोषित केलं आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कुणाचा?
लातूर शहर व ग्रामीण विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा, शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन दाने यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. मागील काही विधानसभा निवडणुकांमध्ये लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी लातूर शहर व ग्रामीण मतदारसंघात भाजपाला जागा जिंकता आलेल्या नाहीत. त्यामुळं यावेळी लातूर शहर व ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सक्षम असून या दोन्ही मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा प्रमुख सचिन दाने यांनी आज दावा केला असून शिवसैनिक निवडणुकीच्या तयारीला जोमाने लागले असल्याची माहिती सचिन दाने यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून त्यापैकी दोन म्हणजेच लातूर शहर व लातूर ग्रामीण मतदारसंघात आमची शिवसेनेची ताकद आहे. महायुतीकडे आम्ही या दोन्ही जागेची मागणी केलेली आहे. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आम्ही या जागा पूर्ण ताकदीनिशी लढवून उमेदवार निवडून आणू असे जिल्हाप्रमुख सचिन दाने यांनी म्हटले आहे. आजपर्यंत या मतदारसंघातून चार इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले असून त्यामध्ये लातूर शहरमधून ॲडव्होकेट बळवंत जाधव, बळ बाळकृष्ण अडसूळ तर लातूर ग्रामीणमधून प्रकाश पाटील वांजरखेडकर यांच्यासह अनेकांचा समावेश असल्याचे यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला जिल्हा संघटिका कल्पनाताई बावगे, ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, महानगर प्रमुख ऋषिकेश कदम, लातूर शहर प्रमुख ॲडव्होकेट परवेज पठाण, दिनेश बोरा, विष्णू बेडके, रेणापूर शहर प्रमुख रवी चव्हाण आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते होते. आपल्यासोबत आहेत शिवसे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सचिन दाने. ते काय म्हणाले नेमके ते आपण पाहूयात.
आजची आढावा बैठक आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या शाखा निवडणूक लढण्याची तयारी आणि यंत्रणाची कितपत तयारी आहे त्यासाठी आढावा होता. आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीण विधानसभा दोन्ही विधानसभा मतदारसंघात शिवसेनेने कशा पद्धतीने लढायचं आहे आणि ती उमेदवारी खेचून आणण्यासाठी आजच्या आढावा बैठकीचं आयोजन केलं.
त्यामध्ये आमच्याकडे अनेक इच्छुक उमेदवारांनी त्यांचंसुद्धा त्यांनी इच्छ इच्छा व्यक्त केली लढण्याची. तर आमच्याकडे आता दोन्ही मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार आहे.
पण महायुतीमध्ये अं, भाजपने ग्रामीण आणि लातूर शहराच्या याच्यावर मोठा दावा केलेला आहे भाजपच्या. महायुतीमध्ये तुम्हाला जागा सुटू शकेल कशावरून वाटतंय?
नाही, आम्ही महायुतीमध्ये नेहमी भाजपच्या सोबत लढलो, पण ग्रामीण आणि शहरामध्ये दोन्ही विधानसभा मतदारसंघात आपण जर मागल्या दोन तीन निवडणुका बघितल्या तर भाजपला त्या जागा सुटून सुद्धा त्या जिंकता आल्या नाहीत. तर यावेळेस शिवसेनेनं ती जागा जी आहे आम्ही ती लढण्याची आमच्या ताकद आहे, म्हणून दोन्ही विधानसभेवर आम्ही त्या लढण्यासाठी मागितलेलं आहे.